नवरात्राची दुसरी माळ म्हणजेच दुसरा दिवस हा आहे 4 ऑक्टोबर 2024. तर या दिवशी देवीचं कोणतं रूप असणार आहे, देवीचा मंत्र काय आहे, या देवीचं महत्त्व काय आहे, या दिवशी देवीला काय नैवेद्य अर्पण करायचं आहे आणि मंत्र कोणता म्हणायचा आहे, ही सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेऊया. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर 4 ऑक्टोबर रोजी नवरात्रीची दुसरी माळ येत असून दुर्गा देवीचे दुसरं स्वरूप हे ब्रह्मचारिणी देवीला समर्पित आहे. तर या ब्रह्मचारिणी देवीविषयी पूजेचा मंत्र, आरती, नैवेद्य आणि या दिवशी पांढऱ्या रंगाचं काय महत्त्व आहे ते सगळं आपण पुढं जाणून घेणार आहोत. तर हा दिवस हा ब्रह्मचारिणी देवीला समर्पित आहे. ब्रह्मचारिणी देवी ही कठोर तपाचं आचरण करणारी देवी म्हणून ओळखली जाते आणि म्हणूनच तिला ब्रह्मचारिणी देवी म्हणतात. ब्रह्मचारिणी देवीच्या उजव्या हातामध्ये माळ आणि डाव्या हातामध्ये कमंडलू आहे. ब्रह्मचारिणी देवीच्या पूजनानं मनुष्याला भक्ती आणि सिद्धी दोन्हीची प्राप्ती होऊ शकते असं सांगितलं गेलंय. हजारो वर्ष अत्यंत कठोर तपश्चर्या केल्यामुळं दुर्गादेवीच्या या स्वरूपाला ब्रह्मचारिणी असं नाव पडलंय. देवीनं कठोर तपश्चर्येनं महादेव म्हणजेच शिवशंकरांना प्रसन्न करून घेतलं. ब्रह्मचारिणी देवीच्या शुभ आशीर्वादामुळं तप, जप, ज्ञान, वैराग्य, त्याग, संयम आणि धैर्य प्राप्ती होते. तर या दिवशी आपण देवीला दूध किंवा दुधापासून तयार करण्यात आलेल्या मिठाईचा नैवेद्य हा दाखवावा असं म्हटलं जातं आणि पूजेनंतर आपल्याला देवीचा मंत्र सुद्धा म्हणायचा आहे. त्याआधी देवीची षोडशोपचारे आपल्याला पूजा करायची आहे आणि त्यानंतर देवीला नैवेद्य दाखवून आपल्याला मंत्र असा म्हणायचा आहे. या देवी सर्वभूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. दधाना कर मध्याभ्याम अक्षमाला कमंडलू देवी प्रसिदतु मयि ब्रह्मचारिण्यमुत्तमा. हे या देवीचा मंत्र आहे. आणि या देवीचं पांढऱ्या रंगाचं काय महत्त्व आहे, तर ह्या देवीचा आवडता रंग हा पांढरा आहे. पांढरा रंग हा माणसाला आयुष्यामध्ये संयम शिकवतो. ब्रह्म ह्याचा अर्थ तपश्चर्या आणि चारिणी याचा अर्थ आचरणात आणलेली. तर हा जो पांढरा रंग आहे तो हिंसेला सुद्धा परावृत्त करतो. या दिवशी पांढरा किंवा फिक्कट पांढरा किंवा पिंगट रंगाची वस्त्र ही परिधान करावीत असं म्हटलं जातं. ब्रह्मचारिणी देवीची महती थोडक्यात सांगते. ब्रह्मचारिणी देवीने तप करताना अगदी अन्न पाण्याचा सुद्धा त्याग केला, निर्जळी तप केलं. सर्व देवतांनी आणि ऋषीमुनींनी देवीला महादेव शिवशंकर पती म्हणून प्राप्त होण्याचं वरदान दिलं. ब्रह्मचारिणी देवीच्या पूजनानं सुख, शांतता, समृद्धता आणि धर्म प्राप्त होतो. विवाहात येणाऱ्या समस्या अडचणीसुद्धा दूर होतात अशी मान्यता आहे.
ब्रह्मचारिणी देवीला केवळ साखर किंवा मिश्री म्हणजे खडीसाखरेचा नैवेद्य दाखवला तरीही देवी प्रसन्न होते असं म्हटलं जातं. एकाग्र चिंतेनं केलेल्या पूजनामुळं आपल्यातले ताणतणाव, चिंता दूर होऊन आपल्याला प्रसन्नता आणि आत्मविश्वास लाभतो. तसंच आपल्या ऊर्जेचा सुद्धा विकास होतो. आपल्यासाठी यश आणि प्रगतीचे मार्ग हे खुले होतात असं सांगितलं गेलं आहे. तर नवरात्रीच्या या दिवसामध्ये देवीला पांढऱ्या रंगाची माळ, कोणत्याही पांढऱ्या रंगाची माळ तुम्ही देवीला अर्पण करू शकता. तर हे झालं ब्रह्मचारिणी देवीचं महत्त्व आणि माहिती. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.